हॅलो फ्रेंड, कशा आहेत तुम्ही? सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण भाकर भाजी चालली.
आपो खरं जाणार का आपण?
आ हो, तुला यायचंय?
नाही.
हां,
ह्याला जाणार आहे तुमच्या.
नाही जाणार मी.
खरंच नाही जाणार.
जाणार आहे. काय आणायचं सांग.
नाही, हे मला तर इथून कार्ड न्यायचं एक आणि लेडीजचं कार्ड घेऊन यायचं.
हो. हो, जाते मी. त्या मायापाला नाही बोलणार बरं का, सांगायला लागले.
नका बोलू.
माईला बोलणार नाही, बापाला बोलणार.
आणि ते खुद तुम्हाला बोलायला येते.
नाही बोलणार, तरी पण नाही बोलणार.
बरं चालते. आता तिच्यापाशी नाही काय काय नेलपाशी.
हं.
मी सांगतो नेला कार्ड दे म्हणून बॅलन्स टाकून येतो तुला.
हं. काय म्हणणार?
काय नाही, बॅलन्स टाकलं म्हणजे तुझ्या आता ह्या कार्डाला हे तू घेऊन मला ते.
तुम्ही आकाला झाला बॅलेन्स टाक बरं.
आम्हाला ना.
हो, आणि ती मला मी कार्ड घेऊन जाते.
आज कुठं?
मग पण ध्यानात ठेव तू.
हा,
केव्हा जाणार आहे बघा आम्ही. म्हणजे समज 5 दिवस राहिले ना, 1 तारीख 6 दिवस राहिले, त्याच्या आधी जाणार आहे तर.
हा, हा, म्हणजे 25 26.
हां, पण मला ह्यांना पैसे दिले पाहिजे पटकन. ह्या लोकांना घेणार आहे मी ह्यांच्याकडून पैसे, मी जाते. दोघांना जायचे गाडीवर. म्हातारी चक्कर येऊन पडली रे आमची. तुम्हाला एक एक भाकर टाकायले बरं का बया. भात लाय मटा, एक भाकर टाकायले. माय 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 माय, सुम्या काय झालंय रे ह्या हिडेवला?
काय
बघ बघ, असा तमाशा होतोय बघ तुझ्या हिडेवचा. म्हणूनच माणसाला काय करू वाटत नाही. आता किती चांगला मी हेडव लावून ठेवलाय, आता कसला आलाय त्याच्यावर. मिनिट आले 30,000 2,000. काय
काय नसते ते.
आवाज कमी कर म्हणा बाबाला. हां, काय नसते ना बघा आवाज. तुम्हाला एक एक भाकरी टाकू ना
हो.
का दोन दोन?
एक एक भात.
तर हा का फ्रेंड, या सर्दीचं आहे का कशाचं आहे ना कळा नाही. गोळी खाते खाते, गोळी खाल्ली आहे, भाकर ती माय लागली. थोडंफार बसलं ना इतका कंटाळा येतोय ना माणसाला लय.
ह्या मुंग्या कुठून भाजीला पण लागायला लागल्यात का काय ह्यांचं कळना. ह्यांना म्या काढून टाकलं होतं. मी आणलाय बघा ते मुंग्याचा खडू. मग त्याच्यामुळं ना मुंग्या गेलत्या ना आणि फायदा झाला त्या. कुठून आल्यात काय माहिती. तर मुंग्या हा बघा, मुंगा तर मुंगा. ही घेतली चाळणी. चाळ्या कशामुळं पटापटा होतंय म्हणून. लवकर लवकर होतंय चाळायचं. आणि त्या दुसरी चाळणी बारकी आणली मी. आणि कसं त्याला पुरण बी जरा गाळायला ना हे होतंय म्हणून मी म्हणलं जाऊ द्या, त्यालाच यूज करून टाकतो चाळायला मी. तसे मिनटं आले तरी ते दिसतंय का? तर ना चाळणी ती त्याच्यामुळे मी घेतली चाळायला. अरे आता वाजत आले 10, आता तोंड धुवायचे, कपडे वाळू टाकायचे, ते माझे कपडे धुवायचे. आतुरणात राहू द्या, थांबा, मी गेल्यावर करा तुम्ही तुमचं. तर हा बघा, आज नाही होत भाकर खाणं वाटतंय. तिथे गेल्यावर खाईन मी भाकर. ज्वारीच्या भाकरी आहेत ना, मस्त लागत आहेत. आणि ह्या बघा वांग्याची भाजी कशी केली आहे का, एकदम भारी, एकदम चुरून खायला इतकी छान ना, लय छान लागते. आणि ह्या बघा हे हे भात म्हणजे खिचडी बनवली. समज काय टाकले त्याच्यात? त्याच्यात फक्त म्या हे टाकले जिरा, हळद, तेल. पण लय छान लागते. आणि तांदूळ पण चांगले आले त्या बारीस. इकतच आणतात तांदूळ दुसरीकडून आम्ही, पण चांगले आले तर.
मस्तपैकी. गॅस कमी आणि कशा भाकरी शकते ना सांगा ना. आता ऊन पडलं ना, एक रिक्षानं चांगले चौकट गोदाडे काढायचे सगळे आमच्या घरातले आणि धुयाला घ्यायचे. तर हा का चहा मस्त झाला. दुसरी बारी आहे चहा घेणं. भंगार चाललंय 30 रुपये किलो.
खरे.
हा.
मग गावाकडं 35 रुपये किलो आहे भंगार आणि इथं 22 म्हणाले.
आणि बघा इथं काय म्हणाले, 22 रुपये.
हा, 22.
मध्ये पण सरळ लोकांना आहे, त्याच्यात खिळे आहेत. तर हा बघा, ही दुसरी आणि एक टाकते. बस झाले.
त्यात त्या जर्मनचं भुंगणं बी आहे की हो.
हो ना.
हा.
कोण म्हणलं?
आहे.
मी टाकले वाटतंय बारकं भोगणं. बारकं आहे ना बाई. कदूर आला न काय मग तसलं बोळ पडलेलं होतं म्हणून. काढ बरं, कसलं आहे ती?
चालू होतं.
बारक आहे का मग?
एकदम बारका.
मग म्हणजे असं काय घ्यायला नाही बघ जमत तर, पण असं काय पण ठेवायला जमतंय. पातळ घ्यायला नाही जमत, पण काय पण ठेवायला जमतंय. हं. भयाच्या जन्माचा आहे.